मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता हॉस्पिटलमध्ये सगळेजण जमलेले असतात. इकडे आदित्यची अवस्था खूप नाजूक असते आणि त्यामुळेच अहिल्या म्हणत असते, काही जरी झालं तरीसुद्धा इकडे जो आदित्य आहे तो आपल्यासोबतच इकडे घरी येणार आहे. पण ह्या सगळ्या गोष्टीला विरोध मात्र पारू करत असते. ती म्हणत असते, देवी आई प्लीज तुम्ही माझ्यापासून इथे आदित्य सरांना दूर करू नका. काही जरी झालं तरीसुद्धा इकडे आदित्य सर हे कुठेही जाणार नाही आहेत. मी त्यांची व्यवस्थित काळजी करणार आहे आणि मी व्यवस्थित त्यांची काळजीसुद्धा घेईन. देवी आई, तुम्हाला आठवतंय का, तुमचा मुलगा मी तुम्हाला परत दिला होता. तो भीक मग म्हणून किंवा उपकार म्हणून मी तो तुम्हाला मुलगा दिला नव्हता. एका आईनं मागितला होता म्हणून मी तो तुम्हाला दिला होता. मान्य आहे, तुम्ही त्यांची आई आहात. आत्तापर्यंत तुम्ही त्यांना खूप छान पद्धतीने सांभाळले, सगळं काही केले, पण आत्ता मात्र त्यांची काळजी मीच घेणार आहे एक बायको म्हणून. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आदित्य सरांना सुद्धा इकडे आवडणार नाही की मी त्यांची काळजी घेतली नाही तर. त्यावर अहिल्या म्हणत असते, काय बोलतेस काय तू, आणि काय गं कशी घेणार आहेस तू इकडे आदित्यची काळजी? त्यावर ती म्हणत असते, देवी आई तुम्ही नका काळजी करू, मी आदित्य सरांची काळजी बरोबर घेईल. मला सगळं काही समजतं आणि मी सगळ्या गोष्टी व्यवस्थित करेल, असं सुद्धा इकडे ती बोलत असते. ती म्हणत असते, देवी आई तुम्ही चुकताय. हे बघा, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात आणि मला माहिती आहे इथे आत्ता हा वाद घालणं इथे योग्य नाही आहे. पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे आदित्य सर हे माझ्याकडेच येणार आहेत आणि मी त्यांची व्यवस्थित काळजी घेईल, असं आता इकडे तिने स्पष्टपणे सांगितलेलं असतं. तेव्हा इकडे अहिल्या म्हणत असते, तुझी हिंमत कशी झाली असं काही बोलण्याची? त्यावर पारू म्हणत असते, नाही देवी आई, तुम्ही तुमच्या मुलाला पुन्हा माझ्याकडे दिले. तुम्ही माझी त्यावेळी परीक्षा पाहिलीत आणि तुम्ही दिलेल्या परीक्षेत मी पाससुद्धा झाले. घेऊन झाली ना तुम्ही माझी परीक्षा? तेव्हा अहिल्याला राग आलेला असतो आणि ती तिच्यावर हात उचलते. पण तेव्हा प्रीतम म्हणत असतो, आई काय करतेस तू हे, आपण हॉस्पिटलमध्ये आहोत, असं कसं वागू शकतेस तू, प्लीज असं वागू नकोस ना. त्यावर लगेच इकडे जी दामिनी आहे ती म्हणत असते, काय चाललंय काय, कोणाशी बोलतेस, काय बोलतेस, ह्या गोष्टीचं जरा तरी भान तारतम्य आहे की नाही तुला? जरा बोलताना विचार करून घे. आ आणि काय गं, तू तिकडे आदित्यला घेऊन जाणार आहेस तर पाच रुपये तरी आहेत का तुझ्या पदरामध्ये? आणि कशी सांभाळणार आहेस तू त्याला, बोल ना, कशी सांभाळणार आहेस? त्यावर इकडे आता श्रीकांत म्हणत असतात, अजिबातच नाही, पारू आदित्यची व्यवस्थित काळजी घेईल. ह्या गोष्टीमध्ये विचार करण्यासारखी कोणतीच गोष्ट नाही. काही जरी झालं तरीसुद्धा आदित्य हा पारूकडेच जाणार आहे. अगं काय गं, तुला आठवतंय का अहिल्या, कशा पद्धतीने इकडे तुला साप चावला होता तेव्हा पारूने तुझा जीव वाचवला होता आणि पारूने तुझा जीव वाचवल्यानंतर काय काय झालं होतं ह्या गोष्टी मी तुला काही वेगळ्या सांगायला नको आहेत ना. आणि आत्तासुद्धा मला पूर्ण खात्री आहे की इकडे पारू आदित्यची व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीनेच काळजी घेईल. त्यामुळे मला असं वाटतंय की आत्ता आपण ह्या सगळ्या गोष्टींचा एवढा विचार करायला नको आणि आदित्यला पारूकडेच पाठवूयात. तर आता दामिनी म्हणत असते, कसं पाठवणार आहोत दादासाहेब आपण, कशी काळजी घेणार आहे? मेडिकल, त्याचबरोबर इतर काही गोष्टीसुद्धा आहेत. आणि मेन म्हणजे इथे आदित्य जर आत्ता शुद्धीमध्ये असताना तर त्यालासुद्धा ही गोष्ट अजिबात आवडली नसती की इकडे जी काही पारू आहे ती त्याला त्याच्या तिच्याकडे घेऊन जात आहे. अजिबात त्याला हे सगळं काही आवडलं नसतं. पण आता इकडे श्रीकांतने ह्या सगळ्या गोष्टी समजवल्यामुळे आता अहिल्याकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. पारू लागलीच आता इकडे आदित्यकडे येऊन बसत असते आणि त्याचा हात हातामध्ये घेते. दामिनीला तर सरळ सरळ ती इथे बाजूलाच करत असते. तिथे येऊन बसल्यानंतर आदित्यचा हात हातामध्ये घेते आणि म्हणत असते, आदित्य सर तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तुमची व्यवस्थित काळजी घेईल आणि तुम्हाला लवकरात लवकर बरंसुद्धा करेल, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आणि तिने आदित्यचा हात हातामध्ये घेतलेला असतो. आता आदित्यचा हात हातामध्ये घेतल्याबरोबर आपण पाहतो की आदित्य म्हणत असतो, आई आई असं म्हटल्यानंतर हा असा आई आई का बरं म्हणत असेल असा विचार सगळ्यांच्या मनामध्ये डोकवलेला असतो. तेव्हा आपण पाहतो की आता इकडे आई आई म्हटल्यानंतर अहिल्या धावतच येते. अहिल्या धावतच आल्याबरोबर पारूचा हात हातातून बाजूला करते आणि आदित्यच्या हातामध्ये ती इथे स्वतःचा हात देत असते. तेव्हा लगेच आता इकडे पारूच्या डोळ्यातून टचकन पाणी वाहिलेलं असतं. ती विचार करत असते, आदित्य सरांनी इथे अहिल्याला आवाज दिलाय, पण तरीसुद्धा एक पाहायला गेलं तर ही गोष्ट एका ह्याने चांगलीच आहे ना. आदित्य सरांना आणि इकडे अहिल्याला सुद्धा इथे एकत्र येताना पारूला पाहायचं असतं आणि त्यामुळेच ही एक ह्याने चांगलीच गोष्ट आहे असा सुद्धा पारू इथे विचार करत असते. तर आता इकडे आदित्य आई आई म्हटल्यानंतर आपण पाहतो की दामिनी म्हणत असते, मी म्हटलं होतं ना तुम्हाला सगळ्यांना की इकडे आदित्यला सुद्धा घरी यायचं आहे आणि आदित्यला सुद्धा वहिनीचीच काळजी आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं, मी तुम्हाला सांगितलं होतं, पण तुम्हा लोकांना मात्र माझं काही ऐकायचंच नाही आहे. आणि ही पारू कशी सांभाळणार आहे त्याला, ही अजिबात त्याला इथे सांभाळू शकत नाही, हा पूर्ण विश्वास आहे मला, असं आता ती इथे बोलत असते. तेव्हा लगेच आता आपण पाहतो की इकडे आदित्य म्हणत असतो, आई तू नको काळजी करूस, मी अगदी व्यवस्थित आहे, मी अगदी बरा आहे आणि मला काही झालेलं नाही आहे, तू माझी काळजी करू नकोस आई. आणि तुला आणखी एक गोष्ट सांगू का आई? हे बघ, तू माझी काळजी करायची काही गरज नाही आहे, माझी काळजी घेण्यासाठी पारू आहे ना, पारू नक्की माझी व्यवस्थित काळजी घेईल असं आदित्य बोलत असतो. आता अहिल्याला समजलेलं असतं की इकडे त्याला काय म्हणायचं आहे आणि त्यामुळे आदित्य हा पारूकडे जाणार असतो, तो घरी अजिबात जाणार नसतो. तर आता आपण पाहतो दुसऱ्या बाजूला हॉस्पिटलमधून सगळेजण घरी आलेले असतात. हॉस्पिटलमधून सगळेजण घरी आल्यानंतर प्रिया मात्र त्या सर्वांची वाट पाहत असते. आदित्य घरी येणार म्हणून तिने छान असं वेलकमसाठी तयारी केलेली असते, कारण आदित्य हा मरून जगून उठलेला आहे आणि म्हणून तो एकदा का घरी आला की आपण त्याचं चांगलं जय्यत स्वागत करावं असं तिला वाटत असतं. आता घरी आल्याबरोबर ती सगळ्यांना विचारत असते, काय झाले, तुम्ही सगळेजण घरी आलेला आहात, आदित्य दादा कुठे आहेत, ते आले नाही आहेत, काय झाले बोला ना. त्यावर लगेच आता दामिनी म्हणत असते, काय होणार आहे आणखी दुसरं, त्या भिकारड्या पारूकडे आदित्य गेलेला आहे आणि ती पारू आदित्यला तिकडे घेऊन गेलेली आहे. आता आदित्यला काही होणार नाही म्हणजे मिळवलं. त्यावर श्रीकांत म्हणत असतात, काय बोलतेस काय तू दामिनी, जरा शांत बस. अगं पारू ही सगळं व्यवस्थित करेल आणि गावठी विलास आहे तिच्याकडे. आणि तुला एक गोष्ट सांगू का, काही जरी झालं ना तरीसुद्धा तिच्याकडे खूप लेप खूप काढे ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्यामुळे ती आदित्यची व्यवस्थित काळजी घेईल हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे तू अजिबात हे सगळं काही बोलू नकोस असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. त्यावर लगेच आता आपण पाहतो श्रीकांत प्रीतमला म्हणत असतात, मी काय म्हणतोय प्रीतम, तू एक काम कर, तू ना इकडे पारूला सगळं काही मेडिसिन आणि वगैरे त्या सगळ्यांची सोय कर, सगळं पोहोच कर. पण त्यावर प्रीतम म्हणत असतो, नाही बाबा, जोपर्यंत पारू स्वतःहून मला मदत मागत नाही तोपर्यंत मी कुठलीही मदत करणार नाही, त्यांचा स्वाभिमान दुखावला जाणार नाही असं मी अजिबात वागणार नाही. आणि मला पूर्ण खात्री आहे की काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे पारू वहिनी आदित्य दादाला ही नक्की बरं करेल आणि त्याला कसलाही त्रास ती होऊ देणार नाही. ह्या सुद्धा गोष्टी आता इकडे तो बोलत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो आदित्याने पारू आता हॉस्पिटलमधून घरी आलेला असता, कारण आदित्यला आता बऱ्यापैकी इथे बेटर फील होत असतं. त्यामुळे आदित्य घरी आल्यानंतर इकडे पारू आता त्याची व्यवस्थित काळजी घेणार असते. खरं पाहायला गेलं तर आता इकडे आदित्यला छोट्या मोठ्या जखमा ह्या झालेल्या असतात आणि त्यामुळे त्याला थोडंसं पेनसुद्धा होत असतं. आता घरी आल्याबरोबर इकडे पारू आदित्यला पाणी देते प्यायला आणि म्हणत असते, आदित्य सर, मी काय म्हणते, आता तुम्ही एक काम करा, इथे छान मस्त असा आराम करा, तुम्हाला लवकरच बरं वाटेल आणि तुम्ही नका काळजी करू. मी आता ह्या जखमावर काहीतरी लेप वगैरे बनवते आणि एकदा का लेप वगैरे काहीतरी लावलं की मग तुम्हाला आराम पडेल. तुम्ही झोपा बरं जरा, अजिबात कसल्याही गोष्टीची आता काळजी करू नका. तुम्ही आता झोपणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे, असं सुद्धा आता इथे पारू बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे पारू व्यवस्थित आदित्यची काळजी घेत असते. ज्या पायाला दुखापत झालेली आहे तो पाय, दोन्ही पाय इथे चेअरवर ठेवलेले असतात आणि त्याचबरोबर बर्फाने शेकत असते. जिथे जिथे जखमा झालेल्या आहेत त्या जखमांना सुद्धा इथे ती लेप लावण्याचं काम करत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता जो आदित्य आहे तो पारूला विचारत असतो, पारू मला एक गोष्ट सांग, तुला सुद्धा असंच वाटलं होतं का की मी ह्या जगामध्ये नाही वगैरे म्हणून? बोल ना पारू, काय वाटलं होतं का गं तुला? त्यावर पारू म्हणत असते, काय बोलताय आदित्य सर, असं मला कसं वाटेल? पण तुम्हाला गोष्ट सांगू का, माझा पूर्ण विश्वास होता तुम्हाला काहीही झालेलं नसेल, पण इकडे देवी आई मात्र खूप जास्त घाबरल्या होत्या. मला त्यांची खूप जास्त काळजी होती आणि म्हणूनच इथे मला खूप टेन्शन आलं होतं. देवी आईंना तुमची किती काळजी आहे आदित्य सर, हे तर तुम्हाला चांगलंच माहिती ना. त्यावर आदित्य म्हणत असतो, हो गं पारू, मला ह्या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित माहिती आहेत. आईला माझी खूप काळजी आहे, पण काही जरी झालं ना तरीसुद्धा आता इकडे आई बरी आहे ना, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि मी सुद्धा बरा आहे ते आईसाठी महत्त्वाचं आहे. त्यावर पारू म्हणत असते, हो आदित्य सर, तुम्ही बोलताय ते अगदी बरोबर बोलताय, पण काही जरी झालं ना तरीसुद्धा आता तुम्हाला लवकरात लवकर बरं व्हायचं आहे आणि एकदा का तुम्ही बरे झाले की मग आपला प्रोजेक्ट आणि आपलं काम पुन्हा एकदा जोमाने आपल्याला तयारी करायची आहे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आदित्यला उठून उभा राहायला सांगत असते आणि ती आता हळूहळू त्याला चालण्याचा सराव ती करायला लावत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता गल्लीतले जे काही गावगुंड आहेत ते गावगुंड इथे आता आदित्य आणि त्याचबरोबर पारूला पाहतात. आदित्य आणि पारूला पाहिल्याबरोबर ते म्हणत असतात, अरे अरे अरे, हे तर काय आहे, म्हणजे हा घरी आलाय पण ह्याला काहीच करता येत नाही, ना चालता येते ना हालचाल करता येते ना काहीच करता येते. मग मी काय म्हणतो, आज रात्रीला गेम होऊनच जाऊ दे, काही जरी झालं ना तर आता गेम करूनच टाकूयात. तसंही हा तिथे गेल्यावर काय करणार आहे आपल्याला, काही करू शकत नाही. एकदा का त्या पारूच्या जवळ गेलं की ह्याला थोडी ना हातपाय हलवता येणार आहेत. मग आज रात्रीच आपण तो पूर्ण गेम करून टाकायचा, असं आता इकडे ती गुंड बोलत असतात. हे सगळं काही बोलत असताना आता पारूला आणि त्यांना मात्र अजिबात ह्या सगळ्या काही गोष्टी माहिती नसतात. तर आता आपण पाहतो की इकडे आज रात्रीचाच त्या लोकांनी इथे प्लॅन बनवलेला असतो आणि आज रात्रीचाच त्या लोकांनी इथे प्लॅन बनवल्यानंतर आता इकडे पारू शांतपणे झोपलेली असते. आता पारू शांतपणे झोपलेली असते. आदित्यला सुद्धा मेडिकल आणि मेडिसिन आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या काही थकव्यामुळे त्याला सुद्धा आता इथे गाढ शांतपणे झोप लागलेली असते. पारू शांतपणे झोपते. तर आता हा गुंड तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करत असतो आणि तिच्या अंगचटीला सुद्धा जाण्याचा तो प्रयत्न करत असतो. पण पारूला मात्र ह्या सगळ्या गोष्टीची अजिबात कल्पना नसते. आता इकडे तो म्हणत असतो, आता कुठे जाणार आहेस, काय करणार आहेस, आता तुला माझ्यापासून कोण वाचवू शकतं, माझ्या कानाखाली मारली होतीस ना, मग आता ह्या सगळ्या गोष्टीचा मी बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, असं इकडे तो बोलत असतो. आणि पारूच्या अंगाला हात लावणार तेवढ्यातच पारूला जाग येते. तेव्हा ती मागे वळून पाहते तर हा गुंड तिथे असतो. तेव्हा लगेच आता पारू उठून बसत असते. आदित्य सर, आदित्य सर अशी म्हणून कांगावा करत असते. पण आता इकडे आदित्यला थोडीशी झोप लागलेली असते. आता ती लगेचच उठते आणि लगेचच उठल्यानंतर तो जो गुंड आहे त्याला पारू आणि इकडे आदित्य मारायला सुरुवात करत असतात. पण आता किती नाही म्हटलं तरीसुद्धा आदित्य आणि पारूची ताकद थोडीशी सुरुवातीला कमी पडत असते. इकडे आता पारू आणि आदित्य त्या गुंडाला खूप बेदम मारहाण करत असतात आणि तेव्हा लगेच आता पारू आणि आदित्य इकडे त्या गुंडाला ज्या किचनमध्ये भांडी असतात ती भांडीसुद्धा फेकून मारण्याचं काम करत असतात. काही जरी झालं तरीसुद्धा आता ह्याला ही दोघंजणं मिळून बाहेर हकलून देतात. आता बाहेर हकलून दिल्यानंतर आपण पाहतो की लगेचच आता सगळ्या त्या चाळीमध्ये सगळी काही इथे लोकं जमा झालेली असतात आणि पूर्ण लोकं इथे त्या चाळीमध्ये जमा झाल्यानंतर म्हणत असतात, काय आहे काय आहे. त्यावर लगेच आता पारू आणि आदित्य म्हणत असतात, हा आमच्या घरामध्ये घुसला होता, याची हिंमत कशी झाली आमच्या घरामध्ये घुसण्याची, हा समजतो कोण स्वतःला, आणि त्याचबरोबर ह्याला काही करून पोलिसांच्या ताब्यात दिलंच पाहिजे आणि मी आता ह्याला असं सोडणारच नाही. तू मूर्ख आहेस का, एका स्त्रीच्या अंगावर हात टाकण्याचा तू प्रयत्न कसा केलायस, बोल ना. आता बऱ्यापैकी ह्या गुंडाला मारहाण झालेली असते आणि कितीही जरी मारलं तरीसुद्धा आता ह्याला तर काही जास्त फारसं काही बोलायला येतच नसतं. तर आता इकडे पूर्ण चाळीतली लोकं म्हणत असतात, नाही काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्याला असा सोडायचा नाही आहे, पायदळीच तुडवायचा. इकडे आता आदित्य म्हणत असतो, पारू तू ठीक तर आहेस ना, तुला काही झालं तर नाही ना. त्यावर पारू म्हणत असते, नाही आदित्य सर मी ठीक आहे, मला काही एक झालं नाही आहे. आणि तेव्हा लगेच आता चाळीतल्या पूर्ण बायका त्याला लाता बुक्क्याचा मार देत असतात आणि त्याचबरोबर इकडेचा अवतार त्या पूर्ण चाळीतल्या बायकांनी घेतलेला असतो आणि त्यानंतर दुर्गेचंच इथे गाणंसुद्धा प्ले झालेलं असतं. आता तेवढ्यातच पोलीससुद्धा तिथे आलेले असतात, कारण पोलिसांना बोलवून घेतलेलं असतं आणि पोलिसांना बोलवून घेतल्यानंतर आदित्य त्या माणसाचे, त्या गुंडाचे सगळे काही पराक्रम इथे पोलिसांना सांगण्याचं तो काम करत असतो. तो म्हणत असतो, हा एक नंबरचा मूर्ख आणि त्याचबरोबर इथे हा गुंडागिरी करणारा माणूस आहे. बायका पोरी दिसल्या की त्यांच्या मागे लागतो आणि त्याचबरोबर त्यांच्या अंगचटीला जाण्याचा प्रयत्न करतो. काही जरी झालं तरीसुद्धा ह्याला असं सोडू नका, हा माझ्या रात्री खोलीमध्ये आला होता आणि माझ्या बायकोजवळ जाण्याचा हा प्रयत्न करत होता, असं आता इकडे आदित्यने सर्वांना सांगितलेलं असतं. तेव्हा पोलीस आता लगेच त्याला इथून घेऊन जात असतात. इकडे आता पारू खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि पारू टेन्शनमध्ये आल्यानंतर ती म्हणत असते, आपण सगळे एकत्र आलो, तुम्ही तुमचं धाडस दाखवलं आणि तुम्ही तुमच्या दाखवलेल्या धाडसामुळे आज हे सगळं काही शक्य झालेलं आहे.
आज सावत्यासारख्या गुंडाला आपण इथे सगळा चांगलाच धडा शिकवलेला आहे, मग एक स्त्री काही करू शकते. त्यावर गल्लीतल्या बायका म्हणत असतात, हो ग पारू, आज तुम तुझ्यामुळे तुझ्यामुळे आम्हाला इथे हे सगळं काही करण्याचं धाडस आलेलं आहे. खरंच तुझं आभार आणि तुझं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. त्यावर आदित्यसुद्धा त्यांचं भरभरून कौतुक करत असतो. त्यावर लगेच आता इकडे पारू म्हणत असते, तुम्ही नका काळजी करू, आता सावत्यासारखा गुंड आपल्याकडे नजर वर करून सुद्धा पाहणार नाही, असं सुद्धा पारू इथे बोलत असते. त्याचबरोबर आता प्रेक्षकांनो दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा इकडे किर्लोस्करांकडे सगळेजण चहापाणी करत बसलेले असतात तेव्हा तिथे आता आदित्य आलेला असतो. आदित्य आल्याबरोबर प्रीतम उठून उभा राहतो आणि म्हणत असतो, दादा दादा तू आलेला आहेस. त्यावर लगेच आता आदित्य म्हणत असतो, हो मी आलेलो आहे, तू बरा आहेस का, तू कशाला आला, मला फोन करायचा, मी तुला घ्यायला आलो असतो किंवा गाडी वगैरे पाठवलेली असती ना, तुला काय झाले, तू बरा आहेस ना, म्हणजे तर काळजी करण्यासारखं कारण तर नाही ना. त्यावर लगेच आता आदित्य म्हणत असतो, हो प्रीतम मी अगदी बरा आहे, तू काळजी करू नकोस, मला काही एक झालेलं नाही आहे. त्यावर लगेच आता इकडे तो म्हणत असतो, आई मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे. खरं तर आता ह्या ट्रेन ॲक्सिडेंटमध्ये मला थोडंसं लागलं होतं, खरचटलं होतं, पण मी आता पूर्णपणे बरा आहे, काळजी करण्यासाठी काहीच गरज नाही आहे. त्यावर इकडे आता दिशा म्हणत असते, तू बरा आहेस हा तर आमच्यासाठी खूप मोठा प्रॉब्लेम आहे, तू तर बरं असायलाच नकोय, का बरा होतोयस आणि का उगाचच इथे आमच्या सगळ्या प्लॅनवर पाणी फिरवतोयस. आई मी आता लवकरच प्रोजेक्ट इथे काम चालू करणार आहे आणि त्यासाठीच मी इथे आलेलो आहे. तेव्हा लगेच अहिल्या काहीच बोलत नाही आणि इकडे ती प्रीतमला म्हणत असते, प्रीतम ताबडतोब कामाला सुरुवात करायची आहे, ऑफिसमध्ये उशीर होतोय, ऑफिसमध्ये मीटिंग आहे, त्यामुळे आपल्याला लगेचच निघायचं आहे. आता इकडे मात्र अहिल्या हे सगळं काही बोलल्यानंतर आपण पाहतो की जो आदित्य आहे तो अहिल्यासमोर जात असतो आणि अहिल्याला नमस्कार करत असतो. तो म्हणत असतो, आई प्लीज आशीर्वाद देना, तुझ्या आशीर्वादाशिवाय मी कोणतंच कार्य पूर्ण करू शकत नाही. पण अहिल्या मात्र सरळ सरळ तिथून निघून जाते, त्याला आशीर्वाद सुद्धा देत नाही. आता ती तिथून तर निघून जाते. तेव्हा मात्र इकडे श्रीकांत म्हणत असतात, हे बघ काळजी करू नकोस, ती जरी वरून अशी झालेली असली, अशी दाखवत असली तरीसुद्धा ती कशी आहे काय आहे ह्या सगळ्या गोष्टी तुला माहिती आहेत ना. तेव्हा आदित्यसुद्धा आता इकडे श्रीकांतच्या पाया पडत असतो आणि श्रीकांतसुद्धा आता इकडे त्याला आशीर्वाद देत असतात. तेव्हा इकडे आता प्रीतम म्हणत असतो, दादा आता तू एकटा अजिबात घरी जाणार नाहीयेस, तुला मी सोडवायला येत आहे. मी तुला सोडवायला आल्यानंतर आता लगेचच इकडे दोघेजणंसुद्धा घराकडे जात असतात. तेव्हा खरं तर आदित्य इथे सुरुवातीला नको म्हणत असतो, पण प्रीतमच्या आग्रहाखातर आता तो त्याच्यासोबत जाणार असतो. तर आता आपण पाहतो की इकडे श्रीकांतच्या मनामध्ये विचार सुरू असतात. ते विचार करत असतात, अहिल्याचं हे वागणं कधी बदलणार आहे, अहिल्या ह्या सगळ्या गोष्टीतून कधी बाहेर येणार आहे कळत नाही. तर आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे आता आपली पारू अभ्यास करत बसलेली असते आणि पारू अभ्यास करत असताना तेवढ्याच आता तिथे आदित्य आलेला असतो. आदित्य आल्याबरोबर आता पारू लगेच त्याला म्हणत असते, अहो काय हे धनी, तुम्ही कुठे गेला होतात बरं?
झाले पारू, तू एवढी का चिडचिड करतेस? अहो आदित्य सर, पुढच्या आठवड्यामध्ये परीक्षा आहे आणि माझा अभ्यास काहीच नाही आहे. त्यावर आदित्य म्हणत असतो, पारू हे बघ, काळजी करू नकोस, तुझा अभ्यास व्यवस्थित झालेला आहे आणि तू व्यवस्थित परीक्षासुद्धा देशील याची मला पूर्ण खात्री आहे. त्यावर इकडे पारू म्हणत असते, आदित्य सर नाही हो, तुम्हाला खोटं नाही सांगत आहे, माझा अभ्यास काही झालेला नाही आहे. नाही पारू, आता सगळं काही चांगलंच होणार आहे. तुला सांगू, मी ज्या प्रोजेक्टसाठी इथे चेन्नईला गेलो होतो त्या बॉसचा इथे मेसेज आला आहे आणि ते मला भेटायला येणार आहेत. मी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी त्यांना आवडल्या आणि त्यामुळे ते मला भेटायला येणार आहेत. त्यावर लगेच पारू म्हणत असते, काय सांगताय सर? हो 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 पारू, मी अगदी बरोबर सांगतोय. आता बघ ना, आता इथून पुढे येणाऱ्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आणि चांगल्याच होणार आहेत. काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे आपला प्रोजेक्टसुद्धा व्यवस्थित होईल आणि त्याचबरोबर तू सुद्धा इथे बारावीची जी परीक्षा आहे ती सुद्धा व्यवस्थित पास होतील. म्हणजे आपण दोन्हीसुद्धा इथे जे काही आपलं काम आहे ते दोन्हीसुद्धा इथे व्यवस्थित करू. आणि तेव्हा इथे पारू म्हणत असते, हो आदित्य सर, अगदी तुमच्या तोंडामध्ये साखर पडो, कारण तुम्हाला घवघवीत यश मिळो आणि काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे हा जो काही प्रोजेक्ट आहे तो लवकरात लवकर चांगला हो आणि होणारच आहे, मला खात्री आहे, कारण तुम्ही त्या प्रोजेक्टसाठी सुद्धा खूप जास्त मेहनत घेतली आहे. त्यावर लगेच आपण पाहतो की इकडे पा आदित्य तिला म्हणत असतो, तुझ्या तोंडामध्ये काजू कतली पडू असं म्हटल्यानंतर जा आता पटकन अभ्यासाला बस. आता पारूसुद्धा तिच्या तिच्या अभ्यासाला लागलेली असते, कारण बारावीची एक्झाम अगदीच नेटावर येऊन पोहोचलेली असते. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत रहा पारू.